जळगाव शहरातील समृद्ध व वैभवशाली असे नवी पेठ गणेश मंडळाचे यंदाचे एकावन्नावे वर्ष आहे. यावर्षी शेगाव येथील श्री संत गजानन महाराज मंदिराची प्रतिकृती मंडळातर्फे आरास म्हणून साकारण्यात आली आहे. सदर आरासचे काम स्थानिक कारागिरांनी व बंगाली कारागिरांसह पूर्ण केले. तसेच श्री गणरायांची आणि श्री गजानन महाराजांची अत्यंत सजीव भासणारी मूर्ती यावर्षी देखाव्याचे मुख्य केंद्रस्थान आहे. श्री गणेशाची मूर्ती जळगावातूनच तयार केली आहे, तर शेगाव गजानन महाराजांची मूर्ती शेगावहूनच आणण्यात आली आहे. गतवर्षी मंडळाचे सुवर्ण महोत्सवी वर्षाचे औचित्य साधून श्री शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाची आरास मंडळातर्फे सादर करण्यात आली होती. यावर्षी उत्सवाच्या पहिल्या दिवसापासून श्रीभक्त आणि भाविकांची आरास पाहण्यासाठी लगबग सुरू झाली आहे. याशिवाय मंडळाचे युवा गर्जना नावाचे स्वतःचे ढोलताशा पथक आहे. यात एकशे पन्नास युवक युवती मिळून हे पथक श्री विसर्जनाच्या दिवशी नवी पेठ गणेश मंडळाचे व त्यासोबत सुमारे चारशे कार्यकर्ते, तेही एकाच गणवेशात, हा देखील दरवर्षाचा हा देखील सालाबादप्रमाणे सार्वजनिक विसर्जन मिरवणुकीचा मुख्य आकर्षण असेल. उत्सवाच्या यशस्वीतेसाठी अध्यक्ष श्री मनीष झवर, सचिव श्री सुनील जोशी, तसेच सल्लागार राजेंद्र दोशी, प्रदीप गुजराती, शैलेंद्र काबरा, संदीप जोशी यासह मंडळाचे अनेक कार्यकर्ते अहोरात्र परिश्रम घेत आहे. विसर्जन मिरवणुकीमध्ये एकसारखा पेहराव सर्व कार्यकर्त्यांचा असतो व त्यामध्ये ते ढोल ताशा लेझिम खेळून सहभाग घेता. हे दरवर्षाचे आकर्षण नवी पेठ गणेश मंडळाचे आहे.
आली कशी पहा आज वेळ, कसा खर्चाचा वसावा मेळ, गुळ फुटाणे खोबराची केली भेळ, तर पिता तुझ माता बाप्पा मोरया, बाप्पा मोरया.
आम्ही नवी पेठ गणेश मंडळ यावर्षी मंडळाचं एकावन्न वर्ष आहे. यावर्षी मंडळाने गजानन महाराजाचा देखावा केला आहे आणि मंडपामध्ये गजानन महाराजाच्या समाधीसमोर एकवीस अध्यायाचं आम्ही चित्रण केलं आहे आणि मंडळाचे भरपूर उपक्रम असतात. मंडळाचं स्वतःचं ढोल पथक आहे आणि इतर जे सामाजिक कामं असतात ते मंडळ दरवर्षी करत असतो. याच्यापूर्वी गण गणेश विश्वगणेश दर्शन, सप्तशृंगी गड, साईबाबा भरपूर देखावे मंडळाने केलेले आहेत.
या गणेश उत्सवात आम्ही लहान मुलांना स्ववरती कसं राहायचं, जीवन कसं जगायला पाहिजे, जास्त करून मुलींनी त्याचं प्रशिक्षण घेणार आहेत आणि सगळ्या शहरातल्या सगळ्या आमच्या बंधू माता भगिनींना बोलवून त्यांचं प्रशिक्षण सगळ्या मुलींना देणार आहे.
तसंच आम्ही यावेळेला फ्री मेडिकल कॅम्प घेतोय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्ही जरी साठ पासष्टचे झालो तरी आम्ही एक सल्लागार म्हणून आता सगळे मंडळाचे आमच्या गल्लीचे जे लहान लहान मुलं होते ते आज एवढ्या परिस्थितीत आले की त्यांनी मिळून हे मंडळ आता चालवत आहेत आणि आम्ही जसं करायचं तसं या वर्षापासून करताना आम्हाला दिसतं आहे.
पुढची पिढी
फार चांगलं काय उपक्रम राबवत आहेत. फ्री मेडिकल कॅम्प घेणार आहेत ते सगळ्यांचा ब्लड बॉडी चेकअपचा ब्लड डोनेशन कॅम्प दरवर्षी आम्ही घेतो तसा तेही घेत आहेत. आणि मुलांनी स्वतःच्या खर्चाने स्वतःचं ढोल पथक जळगावला सुरू केलं. ही जळ नवी पेठ गणेश मंडळाने सगळ्यात पहिले जळगावला सुरू केलं. त्याच्यानंतर आमच्याकडे लहान मूर्ती आम्ही जी ठेवतो त्याची स्थापना करतो आणि त्याचं विसर्जन करतो. मोठी मूर्ती दुसऱ्या मंडळाला देतो. नवी पेठ गणेश मंडळ हे नेहमी नवीन नवीन योजना राबवण्यात अग्रेसर राहिलेलं आहे.
संकल्पना राबव.
तसंच आमची नवीन पिढी पण अग्रेसर आहे आणि ती आता नवीन नवीन कार्यक्रम घेत आहे.
विसर्जन मिरवणुकीत दरवर्षी सहभाग राहतो आमचा. मागच्या वर्षी आमचा मानाचा गणपती होता, पन्नासावा वर्ष होतं म्हणून. यावर्षी पण फार चांगला उपक्रम आहे. एक लेझिम पथक, एक ढोल पथक आणि अजून वेगळे वेगळे रूप राहणार आहे मिरवणुकीत.